हिवाळा आला की भरपूर प्रमाणात अशा हिरव्या पालेभाज्या निघतात आणि याच पालेभाज्यापासून आज आपण छान असे पौष्टिक धीरडे बनवणार आहोत. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण छान असे हिरव्या पालेभाज्यापासून पौष्टिक धीरडे कसे बनवायचे ते पाहूया. तर चला, इथे बघा, मी मेथी घेतलेली आहे, पालक घेतलेली आहे, तशीच लाल टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून आणि कोबीची पानकोबी असते ते पानकोबीसुद्धा बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तसंच कांदा पालीचा इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तसंच घेतलेली आहे कोथिंबीर. आता हे सगळं स्वच्छ धुवून नंतर मी चिरून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण एका पातेल्यात काढून घेऊया. तर इथे बघा, छान असा पातेलं घेतलेला आहे आणि या पातेल्यामध्ये आपल्याला हा पूर्ण जो आपला भाजीपाला आहे किंवा बारीक चिरलेली जी भाजी आहे ती सगळी आपल्याला याच्यामध्ये काढून घ्यायची आहे. सर्व भाजी घेतल्यानंतर आता आपल्याला इथे एक मोठं असं प्लेटभर इथे आपल्याला कणिक घ्यायची आहे. इथे आपण पीठसुद्धा वापरू शकतो, पण मी कणिक घेतलेली आहे. तसंच थोडं आपण इथे बेसन पीठ घेणार आहोत, कारण पौष्टिक असे धीरडे आहे आणि त्याच्यामध्ये कणकीबरोबर थोडं बेसन घातलं तर याची पौष्टिकता आणखी वाढते. आता अर्ध वाटी दही घेतलेलं आहे, तसंच तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे. आपल्या चवीनुसार आपल्याला इथे घालायचं आहे. तर बघा, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच तिखट, तर एक चम्मच मीठ घातलेलं आहे. तिखट थोडं कमी घालत आहे, कारण की घरामध्ये लहान मुलं असले तर जास्त तिखट झालं तर ते खाऊ शकत नाही, म्हणून इथे आपल्याला तिखट थोडं कमी घालायचं आहे. आता आपल्याला हे जे साहित्य आहे हे सगळं असं चम्मचनं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला हे सगळं साहित्य पूर्ण मिक्स करायचं आहे. हे पूर्ण साहित्य छान असं मिक्स झालं की आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे पाणी आणि पाणी घालून आपल्याला याचं एक बॅटर तयार करायचं आहे. तर इथे बघा, जेव्हा आपण हे बॅटर तयार करू तेव्हा आपल्याला एकदम घट्ट नाही व एकदम पातळ नाही, मध्यम असं बॅटर आपल्याला इथे तयार करायचं आहे. मिक्स करायचं आणि ज्या जेवढं आपल्याला पाणी इथे लागेल तेवढंच पाणी याच्यामध्ये घालायचं. एकदम जास्तही पाणी आपल्याला याच्यात टाकायचं नाही, तसंच एकदम कमी नाही, म्हणजे मध्यम आपल्याला बॅटर इथे हवं आहे आणि तेवढंच आपल्याला इथे पाणी लागणार आहे. तर बघू शकता, आता आपण थोडं पाणी आणखी याच्यामध्ये घालून घेऊ व एकसारखं असं बॅटर इथे तयार करूया. मी या चॅनलवरती मिठावर कधी तुम्ही जाड पोहे टाकले का हा व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओला तुमचा खूप छान असा रिस्पॉन्स भेटत आहे. आता त्याच्यावर पूर्ण अठ्ठ्याहत्तर हजार व्ह्यूज कंप्लीट झालेले आहे. तसेच मलाईमध्ये अर्ध लिंबू पिळून तूप कसं काढायचं हा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला होता आणि त्याच्यावरसुद्धा चौपन्न हजार व्ह्यूज कंप्लीट झालेले आहे. आणि या दोन्ही व्हिडिओसाठी तुमचे खूप खूप असे धन्यवाद, कारण तुम्ही माझ्या दोन्ही व्हिडिओला खूप खूप छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे. सबस्क्रायबर पण खूप असे वाढलेले आहे. आता मी जे रोज व्हिडिओ अपलोड करत आहे ते सुद्धा तुम्ही रोज पहा किंवा त्यालासुद्धा तुमचा छान असा रिस्पॉन्स असू द्या. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल किंवा तुम्ही जर माझ्या या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता आणि असाच सपोर्ट तुमचा मला नेहमी असू द्या. तर इथे बघा आपलं छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण गॅस चालू करूया व त्याच्यावर डोशाचा तवा ठेवून घेऊया, कारण की हे जे आपण धीरडे बनवत आहोत हे डोशाच्या तव्यावर खूप छान बनतात. आपण जे धिरड्याचं बॅटर केलेलं आहे ते बॅटर तवा छान असा गरम झाला की आपण याच्यावर टाकून घेऊ व त्याचे छान असे धीरडे तयार करू. तिथे बघा एक चम्मच असं मी बॅटर घेतलेलं आहे आणि त्याला छान असं अलगदरित्या फिरवून घेत आहे. एकदम आपल्याला फिरवायचं नाही व थोडं थोडं करत आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे धीरडे बनवून घ्यायचे. तुम्ही पातळसुद्धा बनवू शकता किंवा जाळे बनवू शकतात. मी थोडे जाळे बनवणार आहे. तर इथे अशा प्रकारे आपल्याला पहिला धिरडा हा आपण फैलून घेऊया. छान असा धिरडा तयार होतो, तसंच चवीला खूप असा चविष्ट बनतो आणि सकाळी नाश्त्यालासुद्धा आपण हे धीरडे बनवू शकतो किंवा दुपारी जेवणातसुद्धा आपण हे धीरडे बनवू शकतो किंवा रात्रीसुद्धा बनवून खाऊ शकतो, कारण की धीरडे आहे आणि चवीला खूप असे चविष्ट बनतात. तसेच कणकीपासून बनवत आहे म्हणून आपण हे धीरडे दिवसातून कधीही बनवून खाऊ शकतो. तर इथे बघा धिरडा छान असा मी पसरवून घेतलेला आहे. त्याच्यावर असं झाकण ठेवायचं आणि दोन मिनिट हे धिरडा असा एका साईडनं होऊ द्यायचा आणि नंतर आपल्याला हा धिरडा पलटून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला या धिरड्याला पलटून घ्यायचं आहे. धिरडा छान असा पलटवला की आता आपल्याला थोडा धिरडा इकूनसुद्धा शिजू द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला थोडं तेल घालायचं आहे. खूप चवीला चविष्ट असा हा धिरडा तयार होतो. तर बघू शकता आपल्या इथे पहिला धिरडा तयार झालेला आहे. अगदी तीन ते चार मिनिटात हा धिरडा बनून तयार होतो. धिरडा इथे छान असा शिजून तयार आहे. आता एका प्लेटमध्ये आपण याला काढून घेऊया. हा धिरडा कलरला खूप छान असा झालेला आहे, कारण आपण याच्यात पूर्ण छान अशा भाजीपाला वापरलेला आहे आणि तसाच चवीला खूप असा चविष्ट बनतो. तुम्ही कधीही हा बनवून खाऊ शकता. आता आपण दुसरा धिरडासुद्धा याच्यावर करून घेऊया. तर तवा आपल्याला थोडा गरम होऊ द्यायचा आहे आणि नंतर हा धिरडा टाकून घ्यायचा आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. एक लाईक व एक कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून माझ्या लक्षात येईल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोचलेला आहे आणि जास्तीत जास्त मला सपोर्ट करा. तर इथे बघू शकता आपला धिरडा असा प्रकारे आपण फैलून झालेला आहे. आता आपल्याला झाकण ठेवून त्याला एका साईडनं होऊ द्यायचं आहे आणि अगदी तीन ते चार मिनिटात हा एका साईडनं पूर्ण शिजून जातो व शिजल्यानंतर आपल्याला त्याला परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर आपल्याला त्याच्यावर थोडं तेल घालायचं आणि थोडं झाकण ठेवून आणखी याला शिजू द्यायचं. न झाकण ठेवतासुद्धा शिजतो, पण जर थोडं झाकण ठेवलं तर त्याच्यामध्ये जो भाजीपाला आहे तो छान असा शिजला जातो, म्हणून थोडं झाकणसुद्धा याला ठेवून घ्यायचं. आता आपलं दुसरा जो धिरडा आहे तो सुद्धा इथे शिजून तयार आहे. आपण या प्रकारेच पूर्ण धीरडे करून घेऊया. आपल्याला जर बरं नसेल आणि पौष्टिक काहीतरी खावंसं वाटत असेल तेव्हासुद्धा आपण अशा प्रकारचे धीरडे नक्कीच बनवू शकतो. आणि इथे बघू शकता मी छान असे पूर्ण धीरडे करून घेतलेली आहे.
तुम्ही अशा प्रकारचे धीरडे कधी बनवले का, किंवा याच्यामधला जर दुसरा कोणता प्रकार तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपले अप्रतिम आणि चवीला चविष्ट असे धीरडे पूर्णतः तयार झालेले आहे. दिसायला तर खूपच छान आहे, तसेच खूप पौष्टिक आहे. तसेच जेव्हाही वाटेल तेव्हा आपण हे बनवून नक्कीच खाऊ शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.